नमस्कार मंडळी, चला आज आम्ही निघालेलो आहे नारळाच्या झाडाचे नारळ काढण्यासाठी. गाडीवरून आम्ही रोडनं निघालेलो आहे. रोड खूप कच्चा आहे, त्यामुळं गा कॅमेरा पण जरा हलतोय, समजून घ्या की निघालोय आम्ही नारळ काढायला. नारळ काढणारे मामा आमच्या आधी नारळ काढायला तिथे पोचलेले आहेत. त्यांनी नारळ काढण्यासाठी चढलेत झाडावरती. खूप मोठे मोठे खड्डे होते, त्यामुळे मी गाडीवरून उतरले आणि गाडी पुढे गेली. मी चालत मागून निघालेली आहे. आणि मी चालत जाताना मला एका ठिकाणी भाताचं रान दिसलं. इतका छान वास येत होता इथं, हिरवंगार असं भात आहे हा, घमघमाट सुटला होता इथं भाताचा. त्यानंतर मी पुढं तशीच पुढचा टर्न घेऊन आमच्या नारळाच्या झाडाजवळ पोचले. हे बघा, इकडच्या साईडला नारळ आहेत. त्या मामाने ऑलरेडी एका झाडावरचे नारळ काढून घेत काढलेले होते. खाली सगळे नारळ पडलेले होते, म्हणजे वरून ते कट करून खाली टाकतात, त्यामुळे ते खाली सगळीकडे विस्कटलेले असतात. ते गोळा करून भरून आणायचे असतात. ह्या झाडाचे काढलेत त्यांनी. आता सध्या आम्हाला फक्त चार झाडाचे नारळ मिळालेत. तर त्या मामाने आम्हाला सांगितले की श्रावणामध्ये अजून चार झाड आहेत ते येतील, अजून छोटे आहेत नारळ म्हणून. बघा, ह्या झाडाचे नारळ काढून सगळे खाली पडलेले आहेत. अ वाळलेल्या त्या झावळ्या वगैरे असतात खरा, हे सगळं त्यांनी खाली टाकलेलं आहे. म्हणजे झाड साफ करून स्वच्छ झाड केलेलं आहे त्यांनी वरती. बघा, ते दुसऱ्या झाडावरती चढायला लागलेले आहेत. त्यांची एक वेगळ्या प्रकार प्रकारची सीडी टाईप आहे, ते ते लावतात आणि वरती चढतात.
बघा तुम्ही, हे मामा किती फास्ट वरती चढतायत आणि आपल्याला एवढंसं जमणार आहे का? म्हणजे ट्राय करायला किंवा कसंही वरती उंचावर जाऊन भीती वाटतेच, पण धाडस, त्यांचं कष्ट. ह्या मामांकडून जर तुम्हाला नारळ काढायचे असतील तर यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी डिस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकते.
उपकरण ठेवायचं झाला की चांगलं शाळेत तीस पण
हे सांगलीतले, सांगलीमधल्या येळावीमधील आहेत.
मारा विचार मारायचा ते
हे एका झाडाला शंभर रुपये घेतात. त्यांनी सांगितले पुढच्या महिन्यापासून ते दीडशे रुपये करणार आहेत. तुम्हाला कोणाला जर काढायचे असतील येळावी, पलूस या भागातल्या लोकांना, तासगाव, तर तुम्ही नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा.
काढा काढा एक हाणा एक टाका इकडचा कसं आणा सगळा.
किती बघा फास्टमध्ये ते काढतायत.
पाऊस हे होईल, पाऊस चालू झाला की सगळं काढायचं होतं ना आणि मी ते घालायचं बाबांनी सांगितलं ते. तो राहू दे, कवळ असेल तो लय त्या तो आणा कस त्याग बंद हा ना. ऐंशी रुपये द्यायचं एका झाडाला, दोन झाडं झाले.
किती?
दोन ऐंशी रुपये द्यायचं, शंभर म्हणते मी, ऐंशी रुपये काय शिवा आधी तो गावातला पन्नास रुपये द्यायचा काढून, नाहीतर तीन नारळ द्यायचे. पलीकडे नाही ना आणि ती वाटत तेवढं काढा.
बघा त्यांनी सगळं झाडं साफ केलेलं आहे, कचरा वगैरे, वाळलेल्या फांद्या सगळं खाली टाकलेलं आहे, नारळ काढलेले आहेत. बघा हे काढून झालेले आहेत आता. ते खाली उतरताना पण मी व्हिडिओ केलेला आहे, तो समोर आहेच. मी मी ज्या रानामध्ये थांबले होते त्या रानात हे गवतच आहे, पण त्याला जांभळी इतकी छान फुलं आलेली होती आणि सगळ्या रानात हे असंच होतं. इतकं सुंदर दिसत होतं हिरव्या ह्याच्यात असं जांभळी जांभळी छोटी छोटी फुलं, त्यामुळे मी हा व्हिडिओ केला. ते बघा ते उतरलेत खाली आणि दुसऱ्या झाडावरती चढणार आहेत ते आता.
दहा, अकरा, बारा.
हे बघा, इथून आमचं घर दिसतंय. मी झूम करून दाखवते. समोर जे दिसतंय ते. त्यांनी जे नारळ काढलेले असतात ते सगळे पसरलेले असतात, ते एका ठिकाणी गोळा करून भरून आणावे लागतात. बघा तुम्ही, असं सगळीकडचे काढलेले आहेत नारळ. असं आतमध्ये. असेच व्लॉग बघण्या बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय.